New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
2 ते 3 वर्षांपासून इचलकरंजीत गणपती बाप्पाचे आगमन गणेश चतुर्थीच्या अगोदरपासून सुरू आहे. त्यामुळे शहरात अनेक ठिकाणी मुख्य मार्गावरून दररोज मंडळाच्या मिरवणुका निघत आहेत. ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी डॉल्बीवर बंदी घालण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. तर गेल्या काही वर्षात बहुतांश सार्वजनिक मंडळे डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या निनादात गणरायाचे स्वागत करून मिरवणुका काढत आहेत. यंदाही ही परंपरा शहरातील गणेश उत्सवात जपली जात आहे. त्यामुळे उत्सव काळात पारंपरिक वाद्यांना मोठी मागणी होत आहे.
लाडक्या गणरायाचं आगमन लवकरच होणार आहे. त्यामुळे इचलकरंजी परिसरातील गणेश मंडळांकडून स्वागताची जय्यत तयारी सुरू झाली आहे. गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून स्टेज, मंडप डेकोरेशनची कामं अंतिम टप्प्यात आली आहेत. तर महाप्रसादाचे नेटके नियोजन करण्यात काही मंडळांचे कार्यकर्ते व्यस्त झालेत. त्याचबरोबर सजीव देखाव्यांच्या सरावाने कलाकारी वृत्तीच्या हरहुन्नरी कार्यकर्त्यांच्या रात्री जागू लागल्या आहेत. आपल्या मंडळाच्या कामाचे भरगच्च नियोजन व्हावे यासाठी शहरातील कार्यकर्ते जागत आहेत. तर गणराया, गौराई व शंकरोबाचे आगमन होणार असून त्यांच्या सजावटीसाठी देखील महिला वर्गातही उत्साहाचे वातावरण आहे. तसेच बाप्पांना विविध उपमा देत मंडळाच्या नावाचे स्टेटस कार्यकर्त्यांकडून लावण्यात येत आहेत. गावात आपले मंडळ भरगच्च नियोजन करणार असल्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यकर्ते दाखवून देत आहेत.